नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या स्वीट कॉर्नचा सीझन चालू झाला आहे, तर आज आपण स्वीट कॉर्नपासून स्मोकी फ्लेवरचं एक रायतं बनवलेलं आहे, जे तुम्ही कुठल्याही भाताच्या प्रकारासोबत, पोळीसोबत, पराठ्यासोबत खाऊ शकतात. अप्रतिम लागतं. चला तर वेळ न घालवता रेसिपी बघून घेऊयात. तर सर्वात आधी इथे एक असा लोखंडाचा तवा घेतला आहे. यावर मी एक स्वीट कॉर्नचे पूर्ण दाणे काढून घेतले आहे आणि ते आपल्याला यावर टाकून छान असे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही अख्खं स्वीट कॉर्नसुद्धा भाजून घेऊ शकतात आणि चाकूने त्याचे दाणे काढून घेऊ शकतात, पण मी असे दाणे काढून मग ते भाजून घेतले. आता हे रूम टेम्परेचरवर आपण गार करायला ठेवूयात. तर रायत्यासाठी मी इथे घरातलं फ्रेश एक कप दही घेतलेलं आहे. दह्याची रेसिपी आपल्या चॅनलवर मी आधीही अपलोड केली आहे, तिथे जाऊन नक्की बघा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात. दही चांगलं फेटलं गेलं की मग यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा आपल्याला यामध्ये काळी मिरी पावडर टाकायची आहे. एक हिरवी मिरची आहे जी मी बारीक कट करून टाकली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि आता आपले स्वीट कॉर्नसुद्धा पूर्ण रूम टेम्परेचरवर गार झाले आहे. ते आवश्यकतेनुसार कमी जास्त तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला कितपत sweet corn आवडतात त्यानुसार तुम्ही दह्यामध्ये हे टाकू शकतात. आता याला छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. यासाठी आपण एक तडका बनवणार आहोत. तर तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे, यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. आणि मी या ठिकाणी तीन बोर मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही कुठलीही घरात अवेलेबल असणारी सुकी लाल मिरची यासाठी वापरू शकतात. काही सेकंद ह्या मिरच्या या तेलामध्ये फ्राय करायच्या आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे. गॅसची फ्लेम बंद केली की मग यामध्ये आपल्याला अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर टाकायची आहे. कश्मीरी लाल तिखट पावडर गॅस बंद केल्यावरच टाकायची, नाही तर हे तिखट जळण्याची शक्यता असते. याला एकदा छान मिक्स करून घेऊयात आणि हा गरमागरम तडका आता आपण आपल्या रायत्यावर टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही एकदा स्मोकी फ्लेवरचं रायतं करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.